नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाची lakshmichya paulani ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. याशिवाय ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेतील प्रमुख अभिनेता अक्षर कोठारी हा विवाहबंधनात अडकला होता. आता याच मालिकेतील आणखी एका अभिनेत्याने प्रेक्षकांना गुड न्यूज दिली आहे. तर lakshmichya paulani या मालिकेत अद्वैतच्या भावाची म्हणजेच सोहम चांदेकरची भूमिका साकारणारा अभिनेता ऋत्विक तळवलकरने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. ऋत्विकच्या गर्लफ्रेंडचं नाव अनुष्का चंदक. यावेळी अभिनेत्याने त्याच्या पोस्टमध्ये तो चार वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगितलं होतं. आता त्याचा साखरपुडा पार पडला आहे. चार वर्षाच्या रिलेशनशिपनंतर ऋत्विक आणि अनुष्का यांनी एका नव्या प्रवासाला सुरुवात केली असून नुकताच त्यांचा साखरपुडा पार पडला. ऋत्विकने यावेळी काळ्या रंगाचा थ्री पीस ब्लेझर सूट घातला होता, तर अनुष्काने व्हाईट कलरची सुंदर अशी डिझाईन साडी नेसली होती. ऋत्विकने त्यांच्या साखरपुड्याचे फोटो शेअर केल्यानंतर कलाविश्वातील कलाकारांसह त्यांचे चाहतेही त्यांचं अभिनंदन करताना दिसत आहेत.